आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. याच दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाला. स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाने मिळालेलं हे स्वातंत्र्य आहे.
ग्रामपंचायत नांदगाव बुद्रुक, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. ग्रामपंचायत नांदगाव येथील महिला सरपंच अंजनाबाई विक्रम देवरे यांनी झेंडा वंदन केले. उपसरपंच, पोलीस पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व सर्व ग्रामस्थांनी तिरंगा झेंड्याला मानवंदना दिली.
नांदगाव जिल्हा परिषद शाळेत पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा. जिल्हा परिषदेच्या वतीने आज स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. गावातील प्रतिष्ठित व्यक्तीच्या हस्ते ध्वजारोहण झाले. राष्ट्रगीतानंतर देशभक्तीपर गीत, भाषण व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या प्रसंगी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.